नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा, आज आहे सतरा ऑगस्ट आणि या सतरा ऑगस्टच्या दिवशी मी तुमच्यासाठी असा एक प्लॉट घेऊन आलेलो आहे ना की असा प्लॉट मी स्वतःच आजपर्यंत बघितलेला नाही आहे. स्वतः ट्रीटमेंट भरपूर प्लॉटच्या केलेले, पण आज असा माल बघून आहे ना तुमच्याही म्हणजे असं वाटेल ना की मी स्वतः मिरची लागवड करायला पाहिजे होती. कारण आता सध्या मिरचीचे भाव जर बघता आणि एवढा माल जर तुम्ही प्लॉटला बघितला तर तुम्हाला स्वतः हेवा वाटेल की मी मिरची लागवड का केली नाही. म्हणून हा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. बघा, आपण शेतकऱ्यांचे अनुभव बघूयात. हे शेतकऱ्यांचे अनुभव जेव्हा तुम्ही ऐकाल ना तर स्वतः आश्चर्यचकित होणार आहे, कारण ही मिरची किती आहे, व्हरायटी कोणती आणि माल एवढ्या पर्यंत लागलेला आहे की नाही. आता जर तुम्ही माझ्या मागे बघितलं तर असं वाटतं मालच नाही आहे, पण जेव्हा मी याला दाखवणार तुम्हाला आता त्यावेळेस कळेल की याला माल काय असतो आणि मिरची काय असते. तो हेवा तुम्हाला वाटल्याशिवाय वाटणारच नाही. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा सुद्धा, ऐका सुद्धा, कारण शेतकऱ्यांचे अनुभव एवढे जबरदस्त आहेत. आपण शेतकऱ्यांचा अनुभव घेऊयात. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं पूर्ण,
नमस्कार. दिगंबर यादव विषे,
तुमचा ॲड्रेस सांगा पूर्ण.
आरतखेडा, जाफराबाद, जिल्हा जालना.
सर मला एक सांगा, हा जो आपला प्लॉट आहे हा किती एकराचा प्लॉट आहे?
यो समजून घ्या साडेचार हजार कोण.
साडेचार हजार खोड आहे, म्हणजे आपला अर्धा एकराचा प्लॉट आहे.
हा हा दोन आहे.
याच्यामध्ये एकच व्हरायटी का दोन व्हरायटी आहेत? कोणत्या कोणत्या?
एक अडीच हजार करिश्मा आहे आणि दोन हजार लालपरी.
शेतकरी बांधवांनो, यांच्या इथून पलीकडे जर बघितलं, थोडंसं सर तिकडे दाखवा की ही जी आहे ही करिश्मा आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी उभे आहे या ठिकाणी डाव्या हाताला जर बघितलं इकडे तर ही पूर्ण लालपरी आहे. अशा दोन व्हरायटी यांनी घेतलेल्या आहे. अर्धा एकरांचा यांचा प्लॉट आहे. सर लागवड किती तारखेची आहे?
पंधरा मे.
पंधरा मेची लागवड आहे. आज आहे सतरा ऑगस्ट. या पंधरा तारखेला तुमचा तीन महिने कंप्लीट झाले, दोन दिवस शिल्लकचे आज होत आहेत, म्हणजे तीन महिन्याचा आपला प्लॉट पूर्ण झालेला आहे.
हा,
या तीन महिन्याच्या प्लॉटमध्ये तोडे किती झालेत?
ह्यो तिसरा चालू आहे आता.
हा तिसरा तोडा सध्या सुरू आहे.
हम्म.
म्हणजे किती तोडला आता सध्या?
आता इथून इकडे समजून घ्या पंचवीस पोते निघले.
पंचवीस पोते आतापर्यंत निघालेले आहेत, बरोबर आहे.
हम्म.
आणि अजून इकडे माल तोडायचा आपला बाकी आहे, म्हणजे तिसरा तोडा व्हायचा बाकी आहे.
बाकी बाकी हा हा बाकी.
आणि या तिसऱ्या तोड्यामध्ये सरासरी किती, पहिल्या तोड्याला किती माल निघाला होता?
पहिल्या तोड्याला समजून घ्या सतरा अठरा वीस क्विंटल.
सतरा अठरा वीस क्विंटल. दुसऱ्या तोड्याला
हम्म. आता याच्यात दुसऱ्या तोड्याला तोडणं समजून
म्हणजे हाताळणीचा किती निघाला होता ते सांगा.
हाताळीत नाही तर पहिला निघाला समजून घ्या तीन तीन एक तीन.
तीन तीन क्विंटल पर्यंत निघाला.
हा हा पंधरा सोळा सतरा.
दुसरा किती निघाला? सोळा सतरा निघाला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता हा जो तिसरा तोडा चालू आहे याच्या आतापर्यंत आपण अर्धीच मिरची तोडलेली आहे.
हा अर्धीच तोडली.
मग अर्ध्या मिरचीला किती माल निघाला?
अर्ध्या मिरचीला पंचवीस सव्वीस कट्टी.
भाव कसा मिळाला आतापर्यंत?
भाव चांगला आहे. स- अं, बहात्तर साडेसात
किती रुपयापासून किती रुपयापर्यंत गेला? आता सध्या जे तोडे तोडलेले याच्या काही पावत्या वगैरे दिलेले आहेत?
आहे ना.
दाखवा बरं का.
ठीक आहे.
हे बघा शेतकरी बांधवांनो, यांचा तिसरा तोडा सुरू आहे. तिसऱ्या तोड्याचे जो काही तोडा सुरू आहे याचे रोजचे यांचे जे काही तोडतात याच्या मार्केटला पावत्या जातात. या पुढे या सर. हे बघा, तारीख पण दिलेली आहे बारा आठ दोन हजार पंचवीस.
तेरा आठ दोन हजार पंचवीस, पंधरा आठ दोन हजार पंचवीस, हे यांचे बघा तेरा आठ दोन हजार पंचवीस, बारा आठ दोन हजार पंचवीस, चौदा आठ दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी पंधरा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे कालचाच तोडा, परवाचाच तोडा आहे आणि आता सध्या आजचा तोडा सुरू आहे. या ठिकाणी बघू शकता एका पोत्याचं वजन आहे साठ किलो. मग यांचे रोज सहा पोते, तीन पोते, एक पोतं, त्या पद्धतीने हे तीन पोते, साठ पोते, या ठिकाणी एक पोतं, दोन पोते आणि चार पोते, अशा पद्धतीने यांचे जवळपास बावीस तेवीस पोते यांचे निघालेले आहे. अर्धे याला निघाले सर.
हा हा.
बरं, याच्यावर भावही बघ बघू शकतो आपण. बघा शेतकरी बांधवांनो, यांचा भाव बघा सात हजार दोनशे, चार हजार, सहा हजार पाचशे, चार हजार, हे पाच हजार, सात हजार, अशाच पद्धतीने यांचा भाव या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजे अजून ही तोडी चालू आहे तुमचा, म्हणजे किती तो आता ह्या तिसऱ्या तोड्याला किती पोते तोडले आपण?
चालू आहे चालू आहे.
जवळपास तेवीस तेवीस ते पंचवीस पोतेपर्यंत तोडे आणि इकडे अजून बाकी आहे, बरोबर आहे.
हो, हा हा. बाकी अजून.
काय वाटतं किती तोडा निघेल हा पूर्ण?
आता असं वाटतं की इकडे बी तेवढाच माल निघाला पाहिजे.
जेवढा इकडे निघाला तेवढं इकडे, म्हणजे जवळपास पन्नास पोतेपर्यंत आपण जाणार आहे.
हा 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 हा.
जवळपास तुमचा मग तीस क्विंटल पर्यंत माल हा सरासरी निघतोय.
हा निघ हा निघू शकतो.
आपण अंदाज लावतोय या मालावरून आणि या मालावरून, बरोबर आहे.
हा हा. हम्म.
आता सर जो काही माल आता सध्या तुटतोय, ह्या मालाची क्वालिटी कशी आहे?
हम्म. क्वालिटी एक नंबर सर.
आता बोलण्यापेक्षा आपण दाखवूया शेतकरी बांधवांनो, दाखवा एकदा यापुढे सर. हे बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणचं हे बघा, ही पूर्ण फांदी जी आहे ही पूर्ण खाली लोंबलेली, सोडून दे एकदा खाली.
हे काय
हे बघा, ही पूर्ण लोंबलेली आहे. आता याला माल आहे की नाही हे बघा, या इकडनं दाखवा सर क्लोज एकदा. हे बघा माल बघा त्याला किती आहे. ही पुढची फांदी उचला सर, ही त्या फांदीला, पलीकडच्या फांदीला दाखवा,
सगळं सारखंच आहे.
सर्व सारखंच आहे.
हम्म. हे काय
हे बघा हा माल बघा, इकडे दाखवा सर. हे बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी हे झाड बघा, हा माल बघा थोडासा, हे बघा, हे खालपासून बघा.
व वरून दिसत नाही, पाल्याच्या आतमध्ये माल आहे.
बरं हे पहा, ही एक फांदी सोडली आपण खालची, इथे दाखवा, ही एक फांदी सोडली, ही पण सोडली, ही पण सोडली, ही पण सोडली, हा माल बघा, ही वरची पण सोडली, ह्या दुसऱ्या झाडाचा माल बघा, झाड पूर्णपणे वाकून चाललेलं. हे बघा, ही इथं अजून दाखवतो, हे बघा, हे खालचे बघा, हे पूर्ण वाकलेलं झाड, हा पूर्ण माल याचा.
हम्म.
बरं ह्या ठिकाणी बघा पुढे अजून, हे बघा, तुम्ही एक नाही, दोन नाही, तीन नाही, हा पूर्णचा पूर्ण प्लॉट जरी बघितला ना तर अशाच पद्धतीने हे माल बघा, थोडंसं क्लोज घ्या सर याला. हे बघा हा माल दाखवा इकडनं, हे खालची फांदी आहे, या खालच्या फांदीला पण माल बघा. हे सरांच्या हातात ही जर वर करा तिकडनं, या फांदीला माल बघा. बरं हे एक तास नाही सर, इकडे दाखवा थोडंसं, हे एक तास नाही. आता शेतकरी बांधवांनो ही एक फांदी मी वर करतो, हे बघा हा माल बघा, हे बघा हा माल. बरं हेच झाड नाही, ही एक फांदी तुमच्या देखत वर करतोय, हा माल बघा. हे पहा, ही खालची फांदी, हे माल. बरं हेच नाही, थोडंसं अजून पुढे आहे इकडे, हे बघा, हे बघा, कुठेही जा तुम्ही ह्या पूर्ण प्लॉटमध्ये अख्खा प्लॉट जरी बघितला ना तर अशाच पद्धतीने तुम्हाला माल दिसेल.
पुढं बी घ्या.
बरं, अजून थोडंसं पुढे या, याच ठिकाणी नाही, अजून पुढे या थोडंसं. ओके, आता ही हे झाड दाखवा, ही फांदी दाखवा. बघा, हे पूर्ण फांदी, ही फांदी पहा इकडे. आता हे बघा, ही फांदी बघा शेतकरी बांधवांनो, ही एक एक फांदी जर सोडली ना तर एवढा सगळा माल आहे. जवळपास एका झाडामध्येच यांचं एक अख्खं टोपलं भरतं, एवढा माल आहे बघा. इकडे बघा, ही फांदी बघा.
पाऊस बी भरपूर चालू आहे.
एवढ्या पावसामध्ये झाडाची क्वालिटी, मिरचीची क्वालिटी, झाडाला वजन, हे पूर्ण अख्खं झाड बघा इथं पूर्ण असं वाकल्यासारखं वाटतंय. ही एक फांदी बघा इथे,
शेंडावर नाही काही नाही.
हे बघा इथे बघा हे फांद्या. बरं, एवढंच नाही, इकडची पण दाखवा. हे बघा, हे बघा इथं, हे बघा एक एक फांदी बघा. म्हणजे शेतकरी बांधवांनो जेवढं दाखवेल ना मी तेवढं कमीच आहे. आज तुम्ही ह्या प्लॉटची काळोखी बघा, ह्या हातामध्ये मिरच्या बघा इकडे, यांनी आता ह्या मिरच्या तोडून आणलेल्या आहेत. याची क्वालिटी बघा थोड्याशा. हे इथं बघा अजून एकदा, हे झाड बघा किती वाकलेलं आहे खाली, हे बघा. आणि काळोखी बघा, शेंडा बघा, अजून नवीन शेंडा फुटतोय, शेंडा सुद्धा चालू आहे. शेंड्याला फुलं सुद्धा तुम्हाला चालू दिसतील, इथं फुलं पण बघू शकता. हे माल इथं दिसतोय आणि हे फुलं पण बघा इथं. आणि एक आश्चर्याची गोष्ट दाखवू शेतकरी बांधवांनो, हे बघा, या फुलामध्ये मरणाचा थ्रिप्स तुम्हाला पाहायला मिळेल.
माल
ब्लॅक थ्रिप्स ज्याला ज्याला लोक घाबरतात ना, तो ब्लॅक थ्रिप्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा, हे बघा,
थ्रिप्सने काही नाही होत सर. थ्रिप्स असणं जरुरी आहे मिरचीवर.
हे बघा, हे बघा. सर आता मला हे सांगायचं आहे बघा, हा थ्रिप्स आहे. मला एक सांगा, एवढा थ्रिप्स आपल्या प्लॉटवर आहे, लोक हिरव्या थ्रिप्सला घाबरतात, पिवळ्या थ्रिप्सला घाबरतात, इथं तुमचा काळा थ्रिप्स एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तरी सुद्धा तुमचं झाड डॅमेज आहे का, किंवा त्याला नुकसान होत आहे का, किंवा तुमचा शेंडा थांबलाय का, किंवा फुलं तुमचे स्टॉप झाले का?
नाही. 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 नाही.
मग सर ह्या थ्रिप्समुळे काही नुकसान आहे का?
नाही,
काय वाटते तुम्हाला, हे कशामुळे फायदा वाटतोय तुम्हाला?
नुकसान काही नाही.
हा
ते झाडाला माल अं, जर नसता तर मग आपण म्हणलं असतं थ्रिप्समुळे नुकसान आहे.
नुकसान झालं बरोबर.
हा.
आणि झाडाला जर एवढा माल येतोय, लागतोय, एवढा माल निघतोय, तर काय वाटतं तुम्हाला की हे कशाचे फायदे होऊ शकतात?
हम्म. ते आपण अं, ते तुमच्या कंपनी ते एक लेक्सा आणि ते एक पुडी घेतली होती.
हा, एक पुडी आणि एक लेक्सा नावाचं प्रोडक्ट असे तुम्ही घेतलं होतं, कोणतं घेतलं दाखवा साहेब.
हा. हम्म.
हे बघा, या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीमध्ये जेव्हा हे आले तर मिशन समृद्धीमध्ये आल्यानंतर यांना काही जास्त नाही दिलं बरं का. यांना एक सल्ला दिला होता, तुम्हाला जे काय रासायनिक वापरायचं ते रासायनिक वापरा, पण तुम्हाला ही क्वालिटी नावाची एक प्रोडक्ट वापरायची आहे आणि ही लेक्सा नावाचं एक प्रोडक्ट वापरायचं, हेच दिलं होतं सर.
हा, ही चीज.
पहिल्या फवारणीला तुम्ही वापरलं होतं, त्याचा रिझल्ट तुम्हाला आला होता, दुसऱ्या फवारणीस तुम्ही घेऊन आलेला आहात, बरोबर आहे.
हा. हा. हा, दुसरे घेऊन आलो.
हे दुसऱ्या फवारणीचं यांचं पहिल्या फवारणीचं यांनी वापरलेलं आहे. सर फवारून किती दिवस झाले?
अं, याला पंधरा एक दिवस झाले.
बरं, याच्यासोबत अजून काय काय फवारलं?
याच्यासोबत आपण ते अं, ते आपलं पांढऱ्या माशीत दिलं ते एक आणि आळीचं होतं.
हा हा बरोबर.
हा, आणि कीटकनाशक होतं.
आता मला एक सांगा, आता सध्याच्या कंडिशनमध्ये हे जे काही तुम्ही औषधी सोडले याचा सर्वात मोठा बेनिफिट तुम्हाला काय वाटतं?
रिझल्ट आला ना एकदम काळुंखीपणा. अं, हा हा पानाची साईज वाढली.
काळोखी आली, शेंडे चांगले दिसत आहेत, फुलं चांगले दिसत आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, एक मेसेज मला तुम्हाला हे द्यायचा आहे. हा मेसेज असा आहे की आता सध्या सध्या मार्केटमध्ये ना भाव मिळतात आहे आणि भाव मिळत असल्या कारणाने आता प्लॉट जे खराब होईल त्याच्यावरती शेतकरी खर्च सुद्धा करायला तयार होतोय. पण मला एक म्हणायचं आहे शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस एखादा पेशंट आजारी पडला तर त्या पेशंटला डॉक्टर खूप खायला देतात का हो? तर नाही देत ना. त्याला ग्लुकोजमधून देत असतात, सलाईनद्वारे माध्यमातून देत असतात. त्याला म्हणजे तोंडाच्या मार्फत खायला काही देत नाही. आणि दिलं तर काय दिलं जातं? फक्त तुमचे चहा दिला जाईल, बिस्किट दिला जाईल किंवा त्याला वरण भात ह्या गोष्टी दिल्या जातील. त्याला जास्त हार्ड खायला दिलं जात नाही. मग आता लोकांचे प्लॉट जे आहेत ते खराब व्हायला लागलेले आहेत आणि खराब कशामुळे होत आहेत हे सगळे प्रॉब्लेम मी तुम्हाला जे सांगितले पहिले सुरुवात, त्याच्यामुळे खराब होत आहेत. आता जर आपला प्लॉट I C यूमध्ये आहे आणि त्याला तुम्ही किती भारीतली ट्रीटमेंट करणार आहे, त्यावेळेस त्याला पोषणाची गरज आहे. आणि तुम्हाला जे सलाईनच्या माध्यमातून सोडलं जात आहे ना, ते पोषण दिलं जात आहे शरीराला पोषण, त्याच्यामध्ये अँटीबायोटिक तरी सोडलं जात आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी जे काही औषधी सोडल्या जात आहे, म्हणजे तुमचं शरीर तयार झालं पाहिजे त्या रोगाशी लढण्यासाठी ह्या गोष्टी दिल्या जातात. एकदम हार्ड फवारणी त्याच्यासाठी केल्या जात नाही. आता आपले शेतकरी असे आहेत की या कंडिशनमध्ये एवढे हार्ड हार्ड फवारणी घेत आहेत पण त्याला पोषण द्यायचं नावच नाही. मी म्हणतो एक दिवस आड शेतकरी फवारणी करतोय पण खालून त्याला पोषण जे द्यायचं आहे ते पोषण त्याला प्रॉपर न दिल्या कारणाने प्लॉट लोकांचे खराब होत आहेत. आणि यांची मेन कंडिशन ही आहे की आपण या प्लॉटसाठी पोषणावरती सर्वात जास्त भर दिला आणि त्या पोषणाचा फायदा हा आपण आपल्या समोर बघत आहोत. म्हणजे फवारणी किती झाले साहेब मला एक सांगा,
अं, फवारण्या समजून घ्या
मी ज्या फवारणी तुम्हाला सुचवल्या त्या फवारण्या किती दिवसाच्या अंतराने घेताय तुम्ही?
अं, पंधरा दिवस झाले समजून घ्या.
म्हणजे मागची फवारणी घ्यायला तुम्हाला पंधरा दिवस झाले आणि आता शेतकरी सर तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी फवारणी घेतोय.
हा
म्हणजे एवढ्या भारी भारीतल्या औषधी फवारते चौथ्या पाचव्या दिवशी तरी सुद्धा त्यांच्या प्लॉटला जसे पैशाचे रिझल्ट भेटत नाहीये. काय वाटतं सर, पंधरा दिवसाचा गॅप आणि दोन तीन दिवसाचा गॅप आणि इतके फवारणी म्हणजे जवळपास पंधरा दिवसामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांचे कमीत कमी पाच दिवसात जरी म्हटल्या तर तीन फवारणीवरून तुमची एकच फवारणी उरायली. खर्च वाचला का कमी झाला साहेब?
वाचला.
बरं, एक सर्वात महत्वाचं, आज खरोखर त्या फवारण्यांची गरज झाडाला आहे का?
हाव.
जे आता नाही ते नाही म्हणत आहे, ज्या रासायनिकच्या फवारण्या चालू आहे पाच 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 दिवसाला तेवढ्या फवारण्यांची गरज आहे का सध्या झाडाला?
नाही नाही तेवढं नाही.
तेवढ्या फवारण्यांची गरज नाही आहे ना.
नाही.
बरं, दुसरी महत्वाची गोष्ट मला एक सांगा, पंधरा दिवसाची तुमची आळ झाली एक फवारणी, पण आळवण्या किती झाल्या पंधरा दिवसात?
हम्म. आळून्या आपण एक ती तुम्ही जे दिल ती आपल्याला बकेट आणि ते सोडलं तीन दिवस.
हा हा बरोबर.
हम्म.
मग एक बकेट दिली होती ती आपण तीन दिवस सोडलं.
हम्म.
जे काही खतं वगैरे दिले ते किती वेळेस दिलेले आहेत?
अं, खत आपण वरच टाकेले.
वरचं टाकलेलं आहेत.
हा.
तर वरच्या आता जे वरचं टाकलं म्हणजे आपण फट्ट्यांमध्ये टाकलं का आत आतमध्ये फेकलं?
नाही, बेडवर टाकलं.
बेडमध्ये टाकलं आतमध्ये, त्याचा फायदा म्हणजे किती टाकून किती दिवस झाले त्याला?
हम्म. अं, त्याला आता तरी बी पंधरा एक दिवस झाले.
पंधरा एक दिवस झाले.
हम्म.
सर एवढ्या लवकर त्यातला फक्त युरिया लागतो, पी आणि के लागत नाहीये.
हम्म. हम्म, नाही.
अजून ते खतं लागण्याचे आपले बाकी आहेत.
हम्म.
पण जे काही आपण याला पोषण दिलं, त्या पोषण म्हणून काय दिलं साहेब शेतकरी बांधव यांना फक्त लेक्सा नावाचं एक प्रोडक्ट दिलं होतं. त्या लेक्सा नावाच्या प्रोडक्टमध्ये साहेब आज बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट दिलेले आहेत, म्हणजे वनस्पतीचे अर्क त्याच्यामध्ये दिले आहेत. त्याच्यामध्ये कोणता ॲमिनो नाही आहे, फुलविक नाही आहे, सीवीड नाही आहे किंवा कोणतेच घटक त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामध्ये आयुर्वेदिक असं प्लांट एक्स्ट्रॅक्ट दिलेलं आहे, वनस्पतीच्या अर्कात बसून बनलेलं ते प्रोडक्ट, आणि ते आपण याला दिलं आणि ते प्रोडक्ट सलाईनसारखं काम करतं. मी हे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे बघा, मागे एक व्हिडिओ बनवला होता, ते प्रोडक्टविषयी सगळी इन्फॉर्मेशन दिली होती लेक्साबद्दलची. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल डिस्क्रिप्शनमध्ये मी तो व्हिडिओ देतो की ते लेक्सा काय काम करतं, की ते एक फक्त ते करता म्हणजे हे व्हायरस येऊ नये म्हणून काम करत नाही, फक्त झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ते काम करतं. ते कोणती थ्रिप्स मारत नाही, कोणती आळी मारत नाही किंवा कोणत्याच गोष्टी करत नाही, फक्त झाडाला पोषण देण्याचं काम ते करतं. मग तुम्ही वरून सोडा किंवा खालून जमिनीमधून द्या. त्याचे किती स्प्रे झाले सर लेक्साचे?
आपला आता हे तिसरा चालू आहे.
तिसरा स्प्रे आपला होणार आहे आता सध्या.
हम्म.
बरं, त्याला खालून बी सोडला का वरून बी?
हा होणार. अं, एकदा खालून सोडलं आणि एकदा वरून मारलं.
असं ते खालून पण सोडलं आपण, त्याला वरून पण केलं, बरोबर आहे.
हा हा.
आणि जी आपण क्वालिटीची पुडी आहे ती खालून पण दिली आणि वरून पण दिली.
वरून पण. हम्म.
बघा शेतकरी बांधवांना होतं काय, आपण त्यांना जी क्वालिटी एचची पुडी दिली होती, क्वालिटी एचची ही पुडी जी आहे ही ह्युमिक आहे आणि ह्युमिक आपण वरून फवारलं. आता विचार करा ते ह्युमिकचा चुरड्या मुरड्याचा आणि त्या ह्युमिकचा काय असा फायदा आहे. पण शेतकरी बांधवांनो आता विषय काय उराला, सर थोडंसं जवळ आहे सर, हे मल्चिंग पेपरवर करा थोडंसं. ह्या एवढ्या पावसामध्ये शेतकरी बांधवांना होतंय काय की ह्या ज्या मुळ्या आहेत ना, हे बघा, या पूर्ण जारवा या ठिकाणी बाहेर येतोय. आता याला जर आपण पूर्ण जर ह्युमिक खालून दिलं, आता हा जर जारवा फट्ट्यांमध्ये आला आणि पाण्याच्या संपर्कात आला तर हा पूर्ण जारवा काळा पडतो. पण या ठिकाणी बघा हा जारवा काळा पडलेला नाहीये, पूर्ण पांढरा फटक जारवा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तुम्ही जमीन बघू शकता, ही शेत बरडाची जमीन आहे, खडवणाची जमीन आहे, तरी सुद्धा तुम्हाला हे रिझल्ट पाहायला मिळतात. म्हणजे जे ह्युमिक आपण दिलं होतं, आता खालून ह्युमिक का द्यायचं नाही, कारण जास्त मुळ्या वाढवायच्या नाहीयेत, फक्त मुळ्या खाई खातील इथपर्यंतच त्यांना पोषण द्यायचं आहे. आणि वरून जे फवारतो आपण, थोडी थोडी मुळी जे ॲक्टिव्ह राहिली पाहिजे, खायला भेटलं पाहिजे, ते वरून त्याला भेटलं पाहिजे झाडाला, त्याच्यासाठी आपण ती पुडी सजेस्ट केली होती. आणि रासायनिकची जे थ्रिप्स माईट पांढऱ्या माईसाठी वगैरे त्यांना रासायनिकमधून घ्यायला सांगितलं होतं. सर, त्या फवारणीचा रिझल्ट कसा वाटला जी तुम्ही आता मागे घेतली होती?
चांगला रिझल्ट आहे.
पंधरा दिवसामध्ये रिझल्ट वाटलं.
हा हा.
बरं, या थ्रिप्स झाडावर आहे पण यांना नुकसान केलंय का?
नाही, काहीच नाही. ते अजून तर माल तर आहेच ना मिरचीला.
माल एवढा आहे, फुलं लागलेले, शेंडा चालूच आहे, त्याला काही स्टॉप झालेला आहे का काही?
हम्म. हम्म. नाही.
मग हे थ्रिप्स असून नसून काही प्रॉब्लेम आहे का?
नाही.
बघा शेतकरी बांधवांना, झाडावरती थ्रिप्स आहे पण याला पोषणच एवढं आहे पिकाला की आज तुम्हाला माल भरपूर दिसतोय. आणि ह्या थ्रिप्स खाऊन खाऊन चाटून चाटून किती चाटणार आहे, नुकसान करून करून किती करणार आहे, तसं नुकसान तुमच्या झाडाला हे दिसत सुद्धा नाहीये. म्हणून ज्यावेळेस झाड आजारी पडतं त्यावेळेस त्याला हार्ड फवारणी अजिबात करू नका. आता सध्या शेतकऱ्यांच्या दहा हजाराच्या, बारा हजाराच्या, पंधरा हजाराच्या फवारण्या एका एकरासाठी चालू आहे, एक फवारणी आणि दोन फवारणी. मी यांना सर जी फवारणी सुचवली होती ती किती किती रुपयाची होती सर?
ते आपल्याला समजून घ्या चोवीसशे रुपयापर्यंत गेली.
चोवीसशे रुपयामध्ये किती पंप?
अं, दहा पंप.
दहा पंप.
हम्म.
ह्याच्यावर किती पंप पडतात तुमचे?
दहा.
दहा पंप पडतात.
हम्म.
अर्ध एकरावरती तुम्ही ही पण फट्टी घेतात आणि ही पण घेतात का?
हा, फट्टी बोर्ड मारतो ना.
फट्टी फोड मारतात ना, त्याच्यामुळे दहा पंप तुमचे पडतात.
हम्म, हम्म. हम्म.
जर समजा तुम्ही एक एक वखर घेऊन चालले असते तर किती पंप पडले असते?
तर पाच ते सहा.
पाचच पंप पडले असते.
हम्म, पाच.
आणि जर ते दहा पंप मी तुम्हाला दिले तर त्याच्या फवारण्या किती झाल्या असत्या? दोन.
दोन.
म्हणजे पंचवीस रुपयात किती फवारणी झाल्या असत्या? दोन. आणि आता सध्या शेतकरी खर्च करतोय एका एकराला एक फवारणी जर म्हटलं तर कमी सात हजार रुपयापासून ते बारा हजार रुपयापर्यंतची एक फवारणी सध्या होत आहे.
हम्म.
सर, एवढा खर्च करणं खरंच योग्य आहे का सध्या?
हा. नाही ते.
आपण शेतकरी बांधवांना अतिरिक्त औषधांची भडीमार करून या प्लॉटला अजून स्ट्रेसमध्ये जातोय आणि त्याच्यामुळे काय होतंय, बऱ्याचशा लोकांचे प्लॉट शेंडेच वर काढत नाहीये. काहीही सोडलं, काहीही फवारलं तर शेंडे वर काढत नाही आहे. आता एवढा माल या झाडाला लागलेला असून, हे बघा एक गोष्ट आवर्जून दाखवण्यासारखी आहे, एवढा माल या झाडाला लागलेला असून यांचा शेंडा स्टॉप नाहीये, यांची मोरणी स्टॉप नाही आहे. म्हणजे खाली माल बघा, नवीन माल पण बघा, याला कळी पण बघा. हा सगळ्यात मोठा बेनिफिट. म्हणून यांना हार्ड फवारणी मी आतापर्यंत दिलेली नाही आणि कोणत्या क्षेत्रात मी हार्ड फवारणी सांगत नाही. सर, जैविकचा जास्त फायदा होतो की रासायनिकचा?
जैविकचा.
जैविकचा जास्त फायदा होतो.
हम्म.
झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहते आणि अशा पद्धतीचे रिझल्ट आपल्याला मिळतात. सर, रासायनिक बऱ्याचशा लोकांचा जैविकवरती भरोसा नाही, तुमचं काय मत आहे?
जैविक अं, आता वापरल्यानंतरच कळतं ते.
वापरल्यानंतरच कळतं, ही सर्वात मोठी गोष्ट.
हम्म.
अजून एक गोष्ट दाखवतो, यांच्या शेजारी बघा कपाशी आहे. कपाशीवरची पांढरी माशी मिरची पिकाला जमू देत नाही आणि या ठिकाणी यांना प्लॉटला लागूनच पांढरी माशी आहे, म्हणजे सॉरी पांढऱ्या माशीचं माहेरघर म्हणजे कपाशी, या दोन्ही गोष्टी आहे.
हम्म.
पण सर, त्या पांढऱ्या माशीचा या आपल्या प्लॉटवर काही जास्त प्रादुर्भाव झाला का?
नाही ना.
काही नुकसान झालं का त्याच्यामुळे?
नाही.
किंवा पांढऱ्या माशीनं थ्रिप्स वाढतो, माईट वाढतो किंवा व्हायरस वाढतो असं म्हणतात, तसं काही नुकसान आपल्याला सध्या दिसतंय का?
नाही ना.
बरं, आता सध्या किती तोडे आपण अजून काढू शकतो या प्लॉटचे?
अजून तरी अपेक्षा आहे आपल्याला की दोन तीन तोडे निघले पाहिजे.
सर, मिरची लागायला परवडते की नाही परवडते?
मिरची मिरची प पाहिजे तर.
पाहिजेत.
हा.
म्हणजे आज तुम्हाला जे अर्ध एकरानं उत्पन्न दिलं ते बाकीची पिकं एवढे उत्पन्न देणारे आहेत का?
नाही. अं, मिरची ब चे जे उत्पन्न आहे ते कशातच नाही.
कशाचं ऐकत नाहीये.
नाही.
अर्ध एकरामध्ये आतापर्यंत किती तोडा निघलेले आपले? तीन. तर त्याच्यामध्ये तुम्ही जेवढा काही खर्च लावला होता तो खर्च वजा आता नफ्यामध्ये आहे का तुम्ही?
हा. ज- हा, नफ्याच्या वर झालं समजून घ्यायचं.
नफ्याच्या वर झालंय.
हम्म.
आता हे तर प्लसमध्येच चाललंय, जे इथून पुढे चाललंय हे.
हा. हा.
बरं, मजूर लावून करता की स्वतःच घरी तोडता?
घरच्या घरीच तोडतो.
घरच्या घरीच तोडता.
हम्म.
तो एक बेनिफिट आहे की शेंडे वगैरे तुटत नाही, ह्या सगळ्या काही गोष्टी होत नाही.
नाही. हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या. कसे वाटले शेतकऱ्यांचे अनुभव प्लीज मला आवर्जून सांगा. हा जो प्लॉट आहे कसा वाटला तेही सांगा, माल कसा लागला हेही सांगा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक कर बघा. पाण्या पावसाचं सुद्धा तुमच्यासाठी एवढी मेहनत घेतोय तर त्यासाठी एक लाईक तर बनतोच. आणि हे यावर्षी एवढे चांगले अनुभव तुम्हाला पाहायला मिळतात आहे. परत एकदा पुढे या सर, एवढे चांगले अनुभव तुम्हाला पाहायला मिळतात या ठिकाणी.
अजून काय सांगणार आहे? अशा पद्धतीचा माल जर झाडाला लागत आहे, झाडात पण मिरची काळी.
झाडात प झाडात बी असून मिरची काळी.
अजून एक शेतकरी आहेत जे इथं प्लॉट बघण्यासाठी, थोडंसं त्यांचा अनुभव बघूयात.
हम्म.
नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. रुस्तुम मिरकर.
तुम्ही कुठले?
भोकरदन.
तुम्ही भोकरदनचे, हे जाफराबादचे किती डिस्टन्सवरून आला तिथे?
तीस किलोमीटर.
हा जो प्लॉट बघण्यासाठी तुम्ही आलाय, सध्या काय वाटतंय प्लॉट पाहून?
औसम आहे.
म्हणजे पाहायला, म्हणजे नुसतं पाहायलाच आहे का मालाला पण आहे?
भारी. आणि मालाला पण आहे.
म्हणजे आजपर्यंत तुम्ही भरपूर प्लॉट बघ, तुमची स्वतःची मिरची असते ना सर?
क्वालिटी एक. हो, दोन एकर आहे.
तुमची स्वतःची दोन एकर मिरची आहे, दरवर्षी लावता किंवा इतरही लोकांची मिरची बघितली असेल तर दुसऱ्यांच्या प्लॉटमध्ये किंवा या प्लॉटमध्ये फरक काय वाटतोय
दोन एकर आहे दरवर्षी. हो. जमीन आसमानचा फरक आहे मालामध्ये, क्वालिटीमध्ये.
सर? जे काही मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट तुम्ही बघताय आता सध्या, खरंच शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरतीये?
एक वरदान आहे.
जे औषधी सुचवले गेले असेल किंवा जे मार्गदर्शन त्याला झालं असेल, सर शेतकऱ्यांना औषधांची गरज आहे की मार्गदर्शनाची गरज आहे?
मग
मार्गदर्शन.
जर मार्गदर्शन योग्य झालं तर अशा पद्धतीने रिझल्ट मिळतील.
मार्गदर्शनाची गरज आहे.
आणि फक्त खर्चच करायचा म्हटलं तर मग अवाढव्य खर्च सुद्धा होईल आणि मग उत्पन्नही त्या पद्धतीने मिळणार नाहीये. म्हणून शेतकरी बांधवांनो, मार्गदर्शन घ्या, कोणाचंही घ्या, पण मार्गदर्शन घ्या ज्याला त्याबद्दल नॉलेज असेल आणि अशा पद्धतीचे प्लॉट तुम्ही सुधरू शकता. कशा पद्धतीने वाटतंय सगळ्या गोष्टी आवर्जून सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.